महात्मा गांधी यांच्या विचारांवर आधारित असलेल्या छत्रपती संभाजीनगर मधल्या महात्मा गांधी मिशन विद्यापीठात दरवर्षी गांधी यांच्या विचारांशी निगडित विविध उपक्रम राबवले जातात. महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्तानं आज आयोजित केलेल्या सामूहिक सूतकताई कार्यक्रमाने ऐतिहासिक विक्रम नोंदवला असून आशिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये या कार्यक्रमाची नोंद झाली आहे. सकाळी 7 वाजल्यापासून सुरू झालेल्या या उपक्रमात 2000हून अधिक विद्यार्थी, शिक्षक आणि कर्मचारी सहभागी झाले होते. या उपक्रमात विद्यापीठातल्या 7 प्रमुख विभागातल्या 250 विद्यार्थ्यांच्या 8 समूहांनी भाग घेतला होता. प्रत्येक समूहानं अर्धा तास चरख्याच्या सहाय्यानं सूतकताई केली. या उपक्रमासाठी स्पिंडल टकली 110, 2 स्पिंडल चरखा 100, 8 स्पिंडल चरखा 30 आणि पेटी चरखा 10 असे विविध प्रकारचे चरखे वापरण्यात आले. या उपक्रमातून तयार झालेले सूत खादीचे कपडे आणि इतर वस्तू तयार करण्यासाठी वापरले जाणार आहेत.